लाख बांगडी फुटली, दोन मोती गळाले, 27 मोहरा हरवल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेला याची गणनाच नाही. panipat युद्धाच्या या एकाच विदारक वर्णनाने अक्षरशः अनेकांच्या डोळ्यात पाणी येतं. 14 जानेवारी 1761 साली पानिपतच्या रणभूमीने मराठ्यांचा रणसंग्राम पाहिला होता. असा रणसंग्राम की पुन्हा कोणत्याही परकीय आक्रमकाने भारतभूमीवर नजर वर करून बघण्याचीही हिंमत केली नाही. लाखो ज्ञात अज्ञात मराठे धारातीर्थी पडले. पानिपतच्या युद्धानंतर एक पत्र थोरले नानासाहेब पेशवे यांच्याकडे गेलं होतं. सुरुवातीला सांगितल्या ते याच पत्रातल्या ओळी. यामध्ये 27 मोहरा हरवल्या असंही नमूद होतं. या 27 मोहरा म्हणजे 27 मराठे वीर जे पानिपतात पडले. या 27 पैकीच एक हिरा म्हणजे पेशवे bajirao पुत्र Samsher Bahadur. panipat युद्धानंतर अनेक मराठ्यांची कत्तल केली गेली. अनेकांना कैदी बनवून अफगाणला नेण्यात आलं. जखमींना काही लोकांनी आश्रय दिला तर काही लोक पानिपतच्या आसपास स्थायिक झाले. बाजीरावांचे पुत्र असलेले samsher bahadur यांनी रणांगण गाजवलं. या युद्धात ते जखमी झाले, पण नंतर पुढे काय झालं याबाबत अनेकांना माहिती नाही. आज आपण याच bajirao पुत्र samsher bahadur यांच्या समाधीचा शोध कसा लागला याची माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Samsher Bahadur यांची समाधी आज जर पाहायला गेलात तर कबर उजेडात आणण्याचं काम इतिहास संशोधक प्रवीण भोसले यांनी केलं होतं. पानिपतच्या युद्धाच्या वेळी samsher bahadur प्रचंड जखमी होते. यानंतर त्यांना भरतपूर इथे नेण्यात आलं आणि इथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मुळात अजूनपर्यंत त्यांची समाधी इतिहासापासून अज्ञातच होती. यानंतर प्रवीण भोसले यांनी मराठ्यांची धारातीर्थे हे पुस्तक लिहिलं आणि अनेक मराठी वीरांची समाधीस्थळं छायाचित्रांसोबत प्रकाशात आली. panipat वीरांच्या समाधीस्थळांचा शोध घेत असताना 2006 साली ते भरतपूरला गेले होते. samsher bahadur यांची समाधी याच ठिकाणी असल्याची फक्त माहिती त्यांना मिळाली होती. panipat युद्धावेळी samsher bahadur आपल्या 3000 घोडेस्वार सैनिकांसह हुजरातीच्या फौजेत सदाशिवराव भाऊ यांच्यासोबत होते. दुपारपर्यंत विजयी होत असणारे मराठा मावळे थोरल्या नानासाहेबांचे पुत्र विश्वासराव युद्धात पडल्यानंतर मागे सरायला लागले. त्यात सदाशिवराव भाऊ कुठे दिसत नसल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास ढासळला. मात्र samsher bahadur अफगाण मारत सुटले होते. मात्र याच दरम्यान ते प्रचंड जखमी झाले आणि पराभवानंतरच्या पळापळीत त्यांना सूरजमल जाट यांच्या आश्रयाला नेण्यात आलं. सूरजमल यांनी samsher bahadur यांच्यावर उपचार करण्यासाठी वैद्य बोलावले. तसंच इतर मराठ्यांना घोंगड्या आणि प्रत्येकी 2 रुपये दिले होते. जखमा जास्त असल्यामुळे samsher bahadur यांना वाचवण्यात यश आलं नाही आणि ते भरतपूर इथेच मरण पावले. जो वैद्य समशेर यांना वाचवेल त्याला समशेरांच्या वजना इतकं सोनं बक्षीस द्यायचं सूरजमल यांनी जाहीर केलं होतं. कारण samsher bahadur हे प्रत्यक्ष थोरल्या bajirao पेशव्यांचे पुत्र होते, पण त्यांना वाचवता आलं नाही. त्यांचा अंत्यसंस्कार मुस्लिम पद्धतीप्रमाणे करण्याची व्यवस्था सूरजमल यांनी केली होती. मात्र त्यांची समाधी किंवा कबर कुठे हे अजूनही अनेकांना माहीत नव्हतं.
आता जर मुस्लिम पद्धतीने त्यांचे अंत्यसंस्कार झालेच असतील तर नक्कीच त्यांची कबर असू शकते. त्यामुळे इतिहास संशोधक प्रवीण भोसले यांनी भरतपूरमधील मशिदींच्या मौलानांकडे मदत घेतली. यावेळी इथल्या जामा मस्जिदीच्या मुख्य मौलानाला भेटल्यावर ते भोसले यांना म्हणाले की आप हिंदू होते हुए भी एक मुसलमान की कबर क्यों तलाश कर रहे हैं? यानंतर भोसले यांनी मौलाना यांना Samsher Bahadur कोण होते आणि त्यांच्या मृत्यूची सगळी माहिती सांगितली. यावर ते म्हणाले की भरतपुर में मथुरा गेट के पास एक छोटी और पुरानी मस्जिद है जिसका नाम Samsher Bahadur मस्जिद है, लेकिन आप जिस मराठा सरदार Samsher Bahadur की बात कर रहे हो उसका कोई ताल्लुक उस मस्जिद से मेरी जानकारी में तो नहीं है. भोसले यांना कळलं की ही नक्कीच Samsher Bahadur यांची कबर असू शकते. ते जामा मस्जिदमधून निघाले आणि थेट मथुरा गेटजवळ पोहोचले. तिथे माहिती काढल्यावर ते एका छोट्या मशिदीजवळ आले. त्या मशिदीच्या बोर्डावर लिहिलं होतं Samsher Bahadur मस्जिद, तामीर 1761. त्या 1761 या आकड्यावरूनच भोसले यांना कळलं की हीच जागा शोधण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि ती शेवटी मिळाली. त्यांनी बाहेरच्या फुलवाल्याकडून हार घेतला आणि जाऊन कबरीचं दर्शन घेतलं. याच ठिकाणी रणमार्तंड थोरले bajirao यांचा पराक्रमी पुत्र चिरविश्रांती घेत होता. भोसले सांगतात की Samsher Bahadur यांचा देह या कबरीखाली आहे या वास्तवाने मी थरारून गेलो होतो. कबरीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी तिथल्या मुजावरांची म्हणजे कबरीची देखभाल करणाऱ्यांची भेट घेतली आणि आधी त्यांनी सहज विचारलं की ही कबर कोणाची आहे. यावर मुजावरांनी त्यांना सांगितलं की Samsher Bahadur हे भरतपूरमधील एक दैवी शक्ती प्राप्त झालेले अवलिया होते. त्यांनी अनेकांच्या अडचणी चमत्काराने सोडवल्या होत्या. 1761 साली त्यांनी या ठिकाणी देह ठेवला. आजही त्यांना कोणी नवस केला तर ते भक्तांना पावतात. यावर भोसले काहीच बोलले नाही, पण खरा Samsher Bahadur कोण हे सांगायला त्यांनी सुरुवात केली. ते म्हणाले की हे Samsher Bahadur कोणी अवलिया नसून पेशवे बाजीरावांचे पुत्र आहेत. एवढ्यातच मुजावरांनी त्यांना थांबवलं आणि इतर मुस्लिम लोकांना बोलावून घेतलं. यानंतर मुजावर म्हणाले, अब आपके पास जो जानकारी है वो हम सबको एक साथ पूरी बताइए. Samsher Bahadur bajirao के बेटे थे, ये आज हम पहली बार सुन रहे हैं, क्या ये हकीकत है? आधी भोसले यांनी विचारलं की तुम्हाला 1761 ही तारीख कुठून कळली जी बोर्डावर होती? यावर ते म्हणाले की मशिदीची डागडुजी करताना एक शिलालेख सापडला होता, त्यावर ही तारीख होती. यानंतर पानिपतच्या लढाईची सगळी हकीकत त्यांनी सांगितली. पानिपतची लढाई 14 जानेवारी 1761ला झाली होती. जखमी झालेले Samsher Bahadur भरतपूरमध्ये आले आणि काही दिवसातच अजमल जाटांनी त्यांच्या अंत्यसंस्कारांची व्यवस्था इस्लामच्या रिवाजाप्रमाणे केली होती. हे कबर बांधण्या इतके महत्वाचे सरदार नक्कीच होते, कारण ते पेशवे बाजीरावांचे पुत्र होते. त्यामुळे तुम्ही ज्यांना अवलिया मानता ते अवलिया नसून मराठ्यांचे मोठे सरदार Samsher Bahadur आहेत.
आणि शिलालेखाचा पुरावा हेच सांगतोय की ही त्याच समशेर बहादूरांची कबर आहे. तामीर 1761 Samsher Bahadur मस्जिद म्हणजे 1761 मध्ये बांधलेली, कारण उर्दूमध्ये तामीरचा अर्थ बांधलेली असा होतो. प्रवीण भोसले यांनी सांगितलेली सविस्तर माहिती त्यांना पटली आणि Samsher Bahadur यांची माहिती त्यांनी कागदावर लिहून ठेवली, जेणेकरून इथे येणाऱ्यांना हे सर्व आवर्जून सांगितलं जावं. यानंतर भोसले यांनी मुजावरांना विचारलं की आजपर्यंत ही समशेर बहादूरांची कबर आहे म्हणून त्यांचे वंशज किंवा इतर कुणी इथे आले होते का? यावर मुजावर म्हणाले, नाही, कारण ही माहिती आम्हाला तुमच्याकडूनच प्रथम मिळाली आणि तुम्ही म्हणता तसे कुणीही आजवर इथे आलेलं नाही. मुळात Samsher Bahadur यांची 8वी पिढी अजूनही असून सध्या शादाब अली बहादूर हे बांद्याचे नवाब आहेत. शेवटी Panipat च्या युद्धात मैदान गाजवणाऱ्या मराठा योद्ध्याची समाधी किंवा कबर सापडलीच. प्रवीण भोसले यांच्या 2006 सालच्या भेटीपर्यंत कुणालाही ही कबर Samsher Bahadur यांची याची माहिती सुद्धा नव्हती. त्यामुळे त्यांनी आपल्या मराठ्यांची धारातीर्थे या पुस्तकात कबरीच्या फोटोसोबत संपूर्ण माहिती सर्वप्रथम प्रकाशित केली. मराठा साम्राज्याच्या एका मोठ्या सरदाराची माहिती उजेडात आली आणि याचं संपूर्ण श्रेय प्रवीण भोसले यांनाच जातं. आता थोडं Samsher Bahadur यांच्याबद्दल जाणून घेऊया. समशेर यांचा जन्म mastani यांच्या पोटी पुण्यात झाला. bajirao आणि mastani यांचं निधन झाल्यानंतर त्यांचा सांभाळ नानासाहेबांनी केला. वयात आल्यावर आणि शस्त्र व शास्त्र यात निपुण झाल्यावर त्यांना पेशवे कुटुंबात सरदारकी मिळाली. बांदा हे त्यांच्या जहागिरीतलं मुख्य गाव होतं, जिथे आजही त्यांचे वंशज राहतात. 1751 साली हैदराबादच्या निजामाविरुद्धच्या लढाईत ते लढले. यानंतर 1753 सालच्या रघुनाथरावांच्या पहिल्या उत्तर भारतातील मोहिमेत ते सामील होते. 1756 साली रूपनगरच्या किल्ल्याच्या वेढ्यात Samsher Bahadur सामील होते. तिथल्या बहादूर सिंगाला शरण आणून कोटा मराठ्यांनी काबीज केलं. 1756च्या दिल्ली मोहिमेत समशेर बहादूरांनी मराठा फौजेसह लढून जाटांनी बळकावलेला ग्वाल्हेर किल्ला जिंकण्यात महत्त्वाची कामगिरी बजावली. अशा अनेक मोहिमांमध्ये त्यांनी पराक्रम गाजवला होता. Samsher Bahadur हे दोन्ही धर्म मानत होते. त्यांच्या पत्रावर ते स्वहस्ते पांडुरंगा असं लिहित होते. तसंच श्री बल्लाळ चरणी तत्पर Samsher Bahadur निरंतर ही त्यांची मुद्रा होती. त्यांचा विवाह लक्षधीर दलपतराय यांची कन्या राजकुवर उर्फ मेहरबाई यांच्याशी झाला होता. यानंतर त्यांना एक पुत्र झाला ज्यांचं नाव कृष्णसिंग उर्फ अली बहादूर होतं. 1761 साली मरण पडलेल्या वीराची समाधी 2006 साली प्रकाशात आली. विचार करा, अशा कितीतरी वीरांच्या समाधी अजूनही इतिहासात आणि मातीत दडून बसल्या असतील. Panipat च्या युद्धात धारातीर्थी पडलेल्या सर्व ज्ञात आणि अज्ञात वीरांना नमन. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.